नमस्कार, मी विश्वनाथ गणपत तांबे, विभाग प्रमुख स्थापत्य, शासकीय तंत्रनिकेतन, पुणे. साधारण मार्च 2024मध्ये एक कल्पना मनात आली की शासकीय तंत्रनिकेतनच्या माजी स्टाफ, फॅकल्टी यांचा जर मेळावा घेतला तर किती चांगलं होईल, माजी विद्यार्थ्यांना त्यांना भेटायची संधी मिळेल. तर मागच्या एक 9-10 महिन्यात मी जवळपास 400 माजी फॅकल्टी आणि स्टाफला कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि त्यांना 26 जानेवारी 2025 रोजी संस्थेमध्ये यायचं निमंत्रण दिलेलं आहे. तसंच सर्व माजी विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो, शासकीय तंत्रनिकेतन पुणेच्या माजी विद्यार्थ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येनं आपण 26 जानेवारी 2025ला शासकीय तंत्रनिकेतन पुणे येथे यावं. आपणाला ज्यांनी ज्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे त्याच्यातले जास्तीत जास्त शिक्षक आपल्याला भेटतील, ज्यांनी ज्यांनी आपले प्रॅक्टिकल घेतलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी आपल्याला शिक्षणामध्ये मदत केलेली आहे ते सगळे स्टाफ आपल्याला भेटतील. तसेच शासकीय तंत्रनिकेतन पुण्याचं जे हेड ऑफिस आहे पुण्यातलं रिजनल ऑफिस, त्याचं जे स्टाफ आहे, आत्ता काम करणारा, यापूर्वी काम केलेला, तसेच RBTचा जो स्टाफ आहे, आत्ता काम करणारा, यापूर्वी काम केलेला, त्या सगळ्यांनाही आपण निमंत्रण दिलेले आहे. निमंत्रण पत्रिका आपल्या सगळ्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आहे आणि आपण कमीत कमी अमाऊंट कॉन्ट्रीब्युशन, कारण हा प्रोग्राम सेल्फ फायनान्स आहे, स्वयं अर्थसहाय्यित आहे. 500 रुपये आपण प्रत्येकाकडनं ऑनलाईन किंवा बँक ऑफ बरोडाचं जे अकाउंट नंबर दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही कॅश भरू शकता. कोणीही रोख रक्कम कुणालाही देऊ नये, हे क्लिअर कट इन्स्ट्रक्शन्स आहेत. त्याच्यामुळे एकतर ऑनलाईन पेमेंट करा 500 रुपये किंवा बँक ऑफ बरोडाचं जे अकाउंट नंबर दिलेला आहे ते कुठल्याही बँक ऑफ बरोडाच्या शाखेमध्ये जाऊन तुम्ही 500 रुपये भरू शकता. आणि निमंत्रण पत्रिकेत म्हटलेलं आहे की समजा कॅश भरली किंवा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं, त्याची जे तुमचं प्रूफ आहे, कागदपत्र आहेत, ते मला व्हॉट्सॲप केलं तरी चालेल. माझा व्हॉट्सॲप नंबर आहे 9423260675. यापूर्वी मी शासकीय तंत्रनिकेतन येथे कराडला प्राचार्य असताना तिथं माजी विद्यार्थी मेळावा ऑर्गनाईज केला होता, त्याची लिम्का बुकमध्ये नोंद आहे. त्याची त्यावेळेला 2092 माजी विद्यार्थी आले होते. तर आपल्याला ते रेकॉर्ड तोडायचे, शासकीय तंत्रनिकेतन पुण्याला ते रेकॉर्ड तोडायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एकमेकाला भेटायचा आनंद द्यायचा आहे, तुम्हाला सगळ्या शिक्षकांना, सपोर्टिंग स्टाफला भेटायचा आनंद द्यायचा आहे, हा मुख्य उद्देश आहे. रेकॉर्ड तर आपोआप तुटेल, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही आहे. तर जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावं, स्टाफनी, आत्ताचा स्टाफ, जुना स्टाफ, सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करावं आणि 26 जानेवारीला जास्तीत जास्त संख्येनं संस्थेमध्ये शासकीय तंत्रनिकेतन पुणेमध्ये यावं आणि आपल्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर दिवसाचा आनंद घ्यावा, ही माझी विनंती आहे. Thank you very much.